श्रेष्ठच आहे आणि खूप सुंदर वर्णन तू तुझ्या कवितेतून केलंस. यानंतर आपली गुलमोहर ही कविता घेऊन येत आहे अंजली अपर्णा केनी. अंजली.
नमस्कार, माझे नाव अंजली अपर्णा केने, इयत्ता चौथी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निंबाळे. माझे गाव अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील एक छोटेसे खेडे. आमचे घर शेतवस्तीवर आहे. तिथे मला लॉकडाऊनमुळे राहण्याची सुवर्ण संधी मिळाली. तिथे मी निसर्गाची विविध रूपे तर पाहिलीच, त्याचबरोबर अंगणात बहरलेला गुलमोहर पाहिला. त्याला पाहून मला सुचलेली ही एक कविता. कवितेचे नाव गुलमोहर. लाल केशरी गुलमोहर सजला, मजमनी मोद फार झाला. सूर्य तेजाने झळकला, गुलमोहर हा सजला. झळकती ज्वाला आकाशी, पाने सळसळती वाऱ्याशी, फुले गर्द केशरी लाल, नाचती धरून ताल. ग्रीष्मात गुलमोहर सळसळला, भासे सूर्य वृक्षावरी अवतरला. लाल केशरी गुलमोहर सजला, मजमनी मोद फार झाला. धन्यवाद.